बरेच वेळ आपल्याला रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी पटकन असं कुकरमध्ये बनवून खायचं असतं, पण तीच तीच मुगडाळ खिचडी खाऊन आपण कंटाळतो. तर त्यावेळेस तुम्ही अशी ही खानदेशी मसाला खिचडी करून खाऊ शकता. अगदी कमी साहित्य वापरून झटपट अशी होणारी मसाला खिचडी बनवायला तर सोपीच आहे, पण त्याचबरोबर खायलासुद्धा अगदी मस्त रुचकर लागते. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या. नमस्कार, मी मोहिनीता तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. मसाला खिचडी बनवण्यासाठी इथं मी असं एक वाटी हा तांदूळ घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ मी घेतला आहे. तुम्ही रोजचा जो घरामध्ये तांदूळ वापरता तो घ्या. त्याचबरोबर पाऊण वाटी असं इथं मी तुरीची डाळ घेतली आणि अगदी दोन चमचे इथं अशी मुगाची डाळ मी घेतलेली आहे. तुम्ही हवं तर फक्त तुरीची डाळ वापरू शकता. हे सगळं आपण असं एकत्र करून घ्यायचं आणि दोन ते तीन पाण्याने आपण डाळ आणि तांदूळ स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. इथं असं हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ असं धुवून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आणि हे डाळ तांदूळ आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी साईडला असं भिजत ठेवायचं. तोपर्यंत आपण फोडणी देऊन घेऊ मसाले भाताला. तर इथं मी कुकरमध्ये दोन ते अडीच चमचे असं तेल गरम करून घेते आहे. तेल छान अगदी गरम झालं की त्याच्यामध्ये इथं आपण दोन चमचे असे कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे. दोन एक मिनटं शेंगदाणेसुद्धा आपण तेलावरती असे परतून घेऊयात. आता मी ह्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घेतली आणि त्याचबरोबर पाव चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी ह्यामध्ये थोडीशी हिंग घालून घेतली आणि दोन एक मिनटं आपण हे शेंगदाणे असे परतून घ्यायचे. आणि आता मी याच्यामध्ये दोन असे मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर बारीक कट करून सुद्धा वापरू शकता. आणि आता हे कांदे आपण खूप जास्त सोनेरी किंवा गुलाबी न परतता हलकासा त्याचा रंग बदलेपर्यंत किंवा ट्रान्सपरंट अशा कांदा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा अशी अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतली आणि पेस्ट घातल्याच्या नंतर परत एकदा आपण हे छान असं एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक असं मध्यम आकाराचा बटाटा त्याच्या फोडी अशा करून घेतलेला आहे तो घालून घेतला. तुम्ही हवं तर सालीसकटसुद्धा असं बटाटा कापून ह्याच्यामध्ये घालू शकता. बटाटासुद्धा अगदी दोन एक मिनटं आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊयात. त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये थोडासा असा कढीपत्ता घालून घेतला. कढीपत्ता सुरुवातीलाच घाला, पण माझ्याकडनं राहून गेला होता म्हणून मी त्याच्यामध्ये आता कढीपत्ता घालून घेतला. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये आता एक मध्यम आकाराचा टोमॅटोचे तुकडे असे घालते आहे. तुम्ही हवं तर घाला किंवा हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. काही लोकं टोमॅटो वापरून खिचडी करतात आणि काही लोकांना टोमॅटो आवडत नाही, तर टोमॅटो घालायचं का नाही हे पूर्णपणे तुमच्यावरती अवलंबून आहे. आता मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा अशी हळद घालून घेते.
त्यानंतर ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे मिरची पावडर. तर इथं मी एक छोटा चमचा अशी लाल तिखट किंवा मिरची पावडर घालून घेतली आणि जो आपण घरामध्ये काळा मसाला बनवलेला असतो साठवणीचा, तो एक चमचा असा काळा मसाला घालून घ्यायचा. तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला जो मार्केटमध्ये मिळतो तो वापरू शकता. त्याचबरोबर एक चमचा धने पावडर घालून घ्यायची. खानदेशामध्ये त्यांचा एक स्पेशल असा हा खानदेशी मसाला असतो, पण आपल्या सगळ्यांकडेच तो मसाला असेल असं नाही, त्यामुळं जो मसाला आपल्याकडे अवेलेबल आहे तो मसाला वापरून अशी आपण खिचडी बनवून घेऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये आपण डाळ तांदूळ घालून घ्यायचं. तर ह्याच्यामधलं मी पाणी असं काढून घेतलं आणि हे डाळ तांदूळ आपण ह्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण ह्या मसाल्यांमध्ये हे तांदूळ आणि डाळ खूप छान अगदी पाच ते सात मिनिटांसाठी असं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं. तर इथं मी साधारण तीन वाटी असं पाणी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या तांदळाचा अंदाज घेत तिथं पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. पाणी घालून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आता चवीनुसार असं मीठ घालून घ्यायचं. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कुकरचं झाकण लावून आपण ह्या कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तीन शिट्ट्यांमध्ये अगदी मस्त अशी खिचडी शिजते. इथं असा हा कुकर पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता की अगदी मस्त झणझण आणि झटपट अशी ही खानदेशी खिचडी तयार झालेली आहे. जी पद्धत मला माहिती आहे मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. प्रत्येकाची खानदेशी खिचडी करायची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते, पण एकदा ही माझ्या पद्धतीची खिचडी तुम्ही नक्की करून पहा. त्याचबरोबर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, ही recipe आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका recipe ला. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, म्हणजे मी जेव्हा नवीन recipe पोस्ट करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. अगदी मस्त भरपूर असं साजूक तूप घालून ही खिचडी एन्जॉय करा. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन recipe सह. Thank you.